प्रवाशी महिलेची रिक्षात विसरून राहिलेली पर्स रिक्षा चालक अर्जुन नारायणकर यांना परत करून प्रामाणिकपणाचं उदाहरण दाखवून दिलं. लग्न कार्यक्रमानंतर परतताना उमेश पांडुरंग कुचेकर राहणार मुंबई यांच्या पत्नीची पर्स विसरून रिक्षातच राहिली. पर्समध्ये रोख रकमेसह दागिने असा एकूण तीस ते पस्तीस हजारांचा मुद्देमाल होता. पर्स विसरल्यानं चिंतित असणाऱ्या कुचेकरांनी पोलीस ठाणं गाठलं. इकडे रिक्षा चालकाच्या लक्षात पर्स विसरल्याची बाब आली, मात्र प्रवाशाचा पत्ता माहिती नसल्यानं त्यांनी शास्त्री पोलीस चौकी गाठून पर्स परत करत प्रामाणिकतेचं जबाबदारीचं दर्शन घडवलं. Police head constable Kale Dalve Digole यांनी पुढील कार्यवाही करत संबंधित महिलेस पर्स परत केली.
तीस तारखेला भावाचं लग्न होतं. लग्नाकारणाने आम्ही उजनी हॉलकडं आम्ही गेलो होतो.
हं.
पाचच्या दरम्यान आम्ही शेअरिंग ऑटो आपला ऑटो करून कुमठा नाक्याच्या दिशेने निघालो होतो.
हं.
तर आमची पर्स त्या रिक्षामध्ये हरवली.
हं.
ती हरवल्याची तक्रार आम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली.
हं. हं. कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये? सदर.
शास्त्री शास्त्रीनगर.
बरं. काय होतं पर्समध्ये?
पर्समध्ये सोन्याचं हे होतं, एक तोळ्याचं मंगळसूत्र होतं, बरोबर आहे.
हं.
बाकी अजून काहीतरी मेकअपचं सामान आणि एक पाचशे हजाराच्या ऐवज होतं.
आज जे तुमची वस्तू मिळाली ते एका प्रामाणिक रिक्षावाल्यामुळे मिळाली आहे, हे समाधान कसं वाटतं एक सोलापूरकर म्हणून?
हो. होय. होय होय मला ते बरं वाटतं आहे की एक म्हणजे सोलापूर याच्यामध्ये पण एक अशी लोकं आहेत जेणेकरून त्यांनी आणि सकाळी रा आणून त्यांनी दिलं.
हं. हं. हं.
शांतीनगर शांतीनगर ना?
शास्त्रीनगर.
शास्त्रीनगर पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी सकाळी आणून ते पर्स दिलं.
हा.
मी
कधी सापडले होते तुम्हाला पर्स आणि कुठनं सापडले होते?
मी रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान पाहिलं होतं मी घरी घरी गेल्यानंतर.
हं. हं.
मग ते स रात्रभर ते माझ्याकडेच ठेवून सकाळी जमा केले.
कुठं जमा केलं होतं?
ते शास्त्रीनगर शास्त्रीनगर Police
हं. हं.
Police चौकी.
station.
कसं कळालं तुम्हाला?
नाही, संध्याकाळी घरी जातेवेळी ते शीट उचलून ठेवतेवेळी त्यावेळेला पाहिलं होतं.
हं.
मग ते घर रात्रभर घरीच ठेवून सकाळी परत रिक्षातच घे येतेवेळी घेऊन येऊन मग दहा साडेदहाच्या दरम्यान जमा केलं.